भंतेजी नागपूरचे एक साहित्यिक आहेत, ते म्हणतात की बाबासाहेबांनी विपश्यना नाकारली. भंतेजी तुमचं काय म्हणणं आहे, बाबासाहेबांनी विपश्यना नाकारली का स्वीकारली, तुमचं काय म्हणणं आहे म्हणे मला म्हणे. मी म्हटलं बुवा आता मी काय सांगू, मी काय अजून मत देणारा बनलो नाही अजून की माझं मत सगळ्या जगान मान्य करावं.
नाही.
बरं समजा मी म्हणलं स्वीकारली तर तुम्ही मानता का म्हणलं? मग
हां. नाही.
तुम्ही जर मला विचारता तर मग मी म्हणलं स्वीकारली तर तुम्ही मानणार आहे का माझं? का मी म्हणल्यावर बी तुम्ही त्या साहित्यिकाचंच ऐकणार आहे? मग जर ऐकणार आहे तर मला विचारता का उठ? मग तुमचा जर माझ्यावर विश्वास आहे की भंतीजी सांगतात तर भंतीजीच ऐकू, तर मग तेव्हा विचारा किती लोक आहेत असं भंतीजीच ऐकतात म्हणून. बरं भंतीजीच ऐकतात, आता एक भंतीजी असं म्हणतात, दुसरी भंती असं म्हणतात, दोन्हीपैकी कोणाचं खरं मानावं? म्हणून मग मी त्यांना उत्तर दिलं तिथं, अरे बाबा म्हटलं समजा मी म्हटलं की स्वीकारली आणि कोणते तरी साहित्यिक म्हणतात नाकारली. आता बघा एकीकडे मी भिक्षू आहे, दुसरीकडे ते ग्रस्त साहित्यिक आहे, आता ह्यापैकी कोणाचं ऐकायला पाहिजे तुम्ही? पण बरेच लोक म्हणते साहित्यिक का कमी हुशार असेल काय, भंतीचं काय खरं यायला काय येतंय, असे बी म्हणणारे भरपूर आहेत. साहित्यिक आहे त्याचे का कमी पुस्तक आहेत का, त्यांनी एवढे पुस्तक लिहिले, ते साहित्यात आहेत, त्यांना एवढे पुरस्कार भेटले, तेवढे भेटले, या भंतीजीला काय भेटले आणि या भंतीचं वाचन कमी आहे, साहित्यिक असं म्हणणारा बी लोक भरपूर आहेत. आणि नाही बाई भंतीजी खरं सांगते असं म्हणणारे भरपूर आहेत. दोन मत झाले का नाही? मग जिथं दोन मतं होतात तिथं काय खरं आहे? मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही ते साहित्यिकाचं बी सोडून द्या, माझं बी सोडून द्या, आपण बाबासाहेबच काय म्हणतात डायरेक्ट ते पाहू बरं एकदा.
हां. त्याचंच उत्तर मोकळं का?
प्रश्न कोणाबद्दल आहे की बाबासाहेबांनी विपश्यना नाकारली का स्वीकारली? आता मला कशाला विचारता, त्या साहित्यिकाला कशाला, बाबासाहेबालाच विचारू म्हणलं आपण डायरेक्ट. मग ते म्हणजे बाबासाहेब कुठे? हा बाबासाहेब म्हणजे बाबासाहेब ग्रंथ आहेत ना,
हां.
बाबासाहेब ग्रंथात पाहू ना कुठे की बाबासाहेबांनी नाकारली का तर. मग बुद्धाने त्याच्या धम्मग्रंथामधला मी त्याला चॅप्टर सांगितलं की खोला म्हणलं त्याचं पान, त्याच्यामध्ये आहे खूप सुंदरसा चॅप्टर आहे म्हणलं, त्याच्यामध्ये परिशुद्ध जीवन जगण्याचे जे चॅप्टर आहे म्हटलं त्याच्यात खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये कायानुपसना, वेदनानुपसना, चित्तानुपसना आणि धम्मानुपसना सांगितलेले म्हणलं. त्या चॅप्टरचं नाव आहे जीवन सुचिता राखणे म्हणजे काय, बुद्धाने त्याच्या धम्मग्रंथात आहे. तुमच्या घरी असलं तुम्ही पाहून घ्या सगळे. जीवन सुचिता राखणे म्हणजे काय हे बाबासाहेबाचा बुद्ध आणि त्याच्या धम्मग्रंथ आहे, त्याच्या चॅप्टरमध्ये आहे कायानुपसना, वेदनानुपसना, चित्तानुपसना, धम्मानुपसना. म्हणजे कायेला काया आहे असं पाहत राहणे, तिची पस्सना करणे, त्याला कायाची पस्सना म्हणतात. वेदनेला कायामध्ये उत्पन्न होणाऱ्या वेदनेला त्या वेदना आहे जसं तसं पाहत राहणे, त्याला वेदनानुपसना म्हणतात. चित्त हे चित्त आहे, त्या चित्ताला जसं पाहतं त्याची पस्सना म्हणतात. आणि चित्तामध्ये जे धम्म उत्पन्न होतो, धम्म म्हणजे स्वभाव, म्हणजे विचार जे उत्पन्न होतो त्याला तसंच पाहत राहणे, त्याला पस्सना म्हणतात, चित्तपस्सना. या चारीला मिळून विपस्सना म्हणतात म्हणून. आणि बाबासाहेब म्हणले ते करा म्हणून.
मग आता ते साहित्यिक द्या सोडून आणि मी द्या सोडून, आमच्या दोघांचं कोण मान्य करते जगाला? बुद्धाला तर मानतात ना लोक. मग बाबासाहेबांनी तिच्यात म्हणलंय जर तुम्ही ते वाचल्यावर तुम्हाला पटलं तर तुम्ही तसं करा, आणि एवढं करून मी तुम्हाला जर ते साहित्यिक पटत असेल तर मग जा त्या साहित्यिक संग, आम्ही काय करा त्याला. म्हणून कधी आपलं मत सांगत बसू नये की मला असं वाटतं, तुला वाटून काय फायदा आहे रे, तुझ्या वाटण्याला काय महत्व इथं? बुद्ध भगवंतांनी कुठं काय सांगितलंय, तथागतांनी काय सांगितलंय, बाबासाहेब ते सांगा. तुम्हाला वाटण्यात काय अर्थ आहे? तुम्हाला तर काही वाटत. पण त्याच्या पुढे जाऊन मी सांगितलं, होऊ शकते काही लोक असं म्हणतील की नाही नाही बाबासाहेबाचा बुद्धाने त्याचा धम्मग्रंथ हा बाबासाहेबाच्या नंतर 10-12 वर्षांनी छापला, मधातच कोणीतरी काही मिक्स केलं, आमकं केलं, हे बाबासाहेबांनी लिहिलंच नसं घुसळलं. बरं ठीक आहे बाबा, बाजूला ठेव, तसं कोणी तर काही केलं नाही, पण ठीक आहे. बरं आता 22 प्रतिज्ञामध्ये कोणी काय घुसडवलं?
नाही. खरंच.
मग बाबासाहेबांनी 22 प्रतिज्ञा सांगितलंय. काय सांगितलं बाबासाहेब 22 प्रतिज्ञा? मग मी त्या ज्यांनी मला प्रश्न विचारला त्याला म्हटलं तू एक काम कर, पत्र लिह, त्या साहित्यिकाला पत्र लिह म्हणला नागपूरला, आणि त्या पत्रात असं लिह की साहेब तुम्ही असं म्हणता की बाबासाहेबांनी विपश्यना नाकारली, पण मी बाबासाहेबाच्या 22 प्रतिज्ञा वाचल्या, सगळ्या पाठ केल्या, पण त्यातली एक प्रतिज्ञा मला कळू नाही लागली, कृपा करून तुम्ही फोडून सांगा. त्या प्रतिज्ञेमध्ये आहे की मी भगवान बुद्धाने सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करील. कोण म्हणतं हे? बाबासाहेब म्हणतात. आता हिच्यात कोण घुसडवलं का?
नाही.
मग ते भगवान बुद्धाने सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करीन, तर पत्रात खाली लिहे की साहेब या अष्टांग मार्गामध्ये सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती इथपर्यंत मला कळालंय. सम्यक समाधी म्हणजे काय तुम्ही सांगा. काय सम्यक समाधी म्हणजे काय तुम्ही सांगा. मग ते साहित्यिक तुम्हाला काय सांगतो पाहू की घरावर जाऊन दगड मारणे, रस्त्यावर जाऊन मोर्चा काढणे, जय जयचे नारे देणे, काय करणे, हे समाधी कशाला म्हणतात ते समाधी पाहू तर खरी एकदा सम्यक समाधी काय सांगतात ते सम्यक समाधी म्हणजे काय. आणि ते जर म्हणतील की सम्यक समाधी म्हणजे वाचन करणे, हे करणे, चिंतन मनन करणे, तर लय लोक वाचू लागले, चिंतन मनन करू लागले, मग काहून नाही बुद्ध झाले? कारण हे अष्टांगिक मार्ग चालल्यावर माणूस हे होते. मग तो अनेक लोकांचे खटकन डोळे उघडले, कोणाकोणाचे कुलपच उघडले बुद्धीचे. अरे हो कडे बाबासाहेबांनी तो हिच्यातच सांगितलंय. अशी कोणतीच गोष्ट सोडली नाही बाबासाहेबांनी. 22 प्रतिज्ञेमध्ये जर तुम्ही नीट वाचलं तर नीट वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल. लोक आपल्या मनाने लिहितात आणि खाली बाबासाहेबांना नाव टाकतात. वाचणाऱ्याला असं काय वाटतंय, हे वरचं लिहिलं ते बाबासाहेबांनी लिहिलं का? नाही नाही, ते भैताडने लिहिलंय, ते भैताड खाली दुसऱ्याचं नाव टाकतंय काही बी. असे कलेक्टर आहेत आपल्या समाजात, कलेक्टर आपल्याकडे कलेक्टर जास्त झाले. MPSC UPSC परीक्षा पास होऊन नाही बरं, कलेक्टर म्हणजे इकडून तिकडून कलेक्ट करायचं आणि त्याची टर करून द्यायची, त्याचं नाव कलेक्टर.
असे कलेक्टर लय झाले आपल्याकडे. कलेक्ट फेसबुकहून कलेक्ट, व्हॉट्सअपहून कलेक्ट, ट्विटरवरून कलेक्ट, इंस्टाग्रामहून कलेक्ट, टेलिग्रामहून कलेक्ट, सगळे कोण करायचं कलेक्ट आणि द्याचे टर करून द्यायचे, त्याचं नाव कलेक्टर. अशा कलेक्टराचे लय लोक, शिष्य कलेक्टराचंच लय ऐकू राहिलेत लोक. कलेक्टरचं कशाला ऐका समजलं तुम्हाला? त्यामुळं तुम्ही कुठून त्रिपिटकातून कलेक्ट करायचं तर त्रिपिटकातून, बाबासाहेब ओरिजिनल बाबासाहेब ग्रंथातून जिथून घेतलं तिथून. म्हणून अनेक लोक डायरेक्ट सांगतात बौद्ध धर्मामध्ये पुनर्जन्म नाही. तू कोणी सांगणारा? तू का बुद्ध आहे का? बुद्ध स्वतः बुद्धाच्या धर्मात काय आहे आणि काय नाही ते सांगतील. काही काही लोक काय म्हणतात, कधी कधी काही काही लोकांची असे भाषा झाली आजकाल, काही गोष्ट झाली म्हणतात कुठं वाचण्यात आलं नाही असं वाटतं जसं काय सगळं देशातले ग्रंथ वाचून झाले त्याचे. अरे बापरे असं बोलतात लोक बी. लोक म्हणतात बापरे ते टमके टमके भंतीजी आमके आमके भंतीजी आमका साहित्यिक म्हणला की बा हे तर कुठं वाचण्यात आलं नाही. त्याला प्रश्न विचारा ना तू काय काय वाचलं म्हणून. सगळं वाचलं का जगातलं? तू सगळ्या जगातले पुस्तक वाचले का? आहे का नाही? लोक एवढे एवढे भैताल सारखे लोक नाही नाही ते म्हणले, अरे पण त्याने काय वाचलंय? वाचण्यात आलं नाही असं बळच येईन पुस्तक चालत चालत आणि म्हणून वाच मला, वाच मला, पुस्तक बळतच येईन. म्हणून कधी कधी ज्ञानाचा आव आणणारे लोक भरपूर असतात की माझ्या वाचण्यात आलं नाही. लोकांना म्हणायचं नका की आहे ना तुझ्या वाचण्यात, तुझ्या वाचण्याची काय घेणं देणे, माझ्या वाचण्यात आलंय. म्हणून तुमच्या कोणाच्याही वाचण्यात याची गरजच नाही. तुम्ही रोजच म्हणता घनसारप, मग आता हे काय वाचण्यात याची गरज आहे? म्हणीच तर म्हणता तर करावं ना डायरेक्ट, जे काय जे म्हणता ते करावं, नाही तर मग म्हणणं तर बंद करावं का दोन्हीतून एक काहीतरी करावं. एक तर जे म्हणता ते करावं, नाही तर हे म्हणणं बंद करावं, खोटं बोलणं बंद करावं. नाही तर इकडं म्हणायचं हातात फुलं बी नाही काय नाही, बुद्धा पुढे जाऊन म्हणायचं वन्न गंध गुणोपेतंग, भगवान करून नाही म्हणते लेकरा काऊन खोटं बोलतोय, कुठे आहे त्याजवळ फुल, ऐका ऐकणे अवघडच का? हा पुढं जोराने म्हणायचं घन सार पदी ते न, तथागत म्हणतील अरे बाळा काय कुठे तुझा दिवा, हा हा काऊन असं करू लागला, आहे का नाही? सुगंधी काय वदन, अरे कुठे सुगंध?
पुढचं पण नाही दिवा नाही.
म्हणून जगातले लोक ह्या सगळ्या सुविधा सगळ्या गोष्टी हे करतात, तर मग म्हणतात जे आहे ते म्हणतात. आपल्याकडे काही नसताना आपण पोपटपंथीसारखं पाठ केले. तर एका पोपटाला शिकवलं, पोपटाच्या पिलाला शिकवलं, सुग्गा शिकारी आएगा, दाना डालेगा, जाल बिछाएगा, फिर सुग्गा दाने के लालच में जाकर दाना चुभेगा तो जाल में फंस जाएगा, तो शिकारी उठा के लेके जाएगा और तुझे मार के खाएगा या बेच डालेगा. इसलिए सुग्गा होशियार रहना, होशियार रहना. सिद्धीला शिकून आता हे शिकवलं कशासाठी किंवा जाळे पडू नये, त्या सुग्ग्यानं पाठ केलं. कोण? ते पोपटाच्या पिल्ल्यानं पाठ केलं, जोर जोरानं पाठ केलं, सुग्गा शिकारी आएगा, दाना डालेगा, जाल बिछाएगा, फिर तू जाल में पकडा जाएगा, होशियार रहना सुग्गा. तो म्हणणं सुरू आहे आणि गेलाय बी, दाणे खाणं सुरू केले, जाळ्यात अडकलाय तरी सुरूच आहे. सुग्गा शिकारी आहे घरा आलाय ना शिकारी, जाल बिछायलंय, दाना खाल्लंय आणि त्याच्या जाळ्यात आणि त्याच्या काखात आणि चाललाय विक्रीला, बाजारात चाललंय तर त्याचं सुरूच सुग्गा शिकारी आएगा. अरे अरे बाळा तू जाळ्यातच ना, शिकारी आएगा, जाल बिछाएगा, आपले दाना डालेगा. आणि त्याचं कुठं काखात, त्याच्या पिशवीत सुग्गा पकडाय पिशवीत आणि सुग्गा चाललाय म्हणत. असे किती सुग्गे आहेत आपल्याकडे. सुग्गे सुग्गींनी काय कमी आहेत का आपल्याकडे? आणि सुग्गे सुग्गींनी काय फक्त तुम्हाला का सफेद कपड्यात आहे का? चिवरात बी सुग्गे सुग्गीनी आहेत. म्हणून फार मोठ्या फार मोठ्या तत्वज्ञानात, फार मोठ्या तुतुमयमेमध्ये किंवा हे खरं ते खोटं काय नाही, सरळ तथागताकडे जा, सरळ बाबासाहेबाकडे जायचं. काय आमच्याकडे याची गरज नाही. आम्ही काय तत्वज्ञानी नाही. भगवान बुद्धाचा धम्म कोण्या भंतीजीने शोधला नाही, कोण्या अरहंताने शोधला नाही, कोण्या बोधिसत्वाने शोधला नाही. त्यामुळं बाबासाहेबाच्या धम्माची दीक्षा नाही घेतली आपण, तथागताच्या धम्माची दीक्षा दिली आपल्याला. त्यामुळे बाबासाहेबांनी आपलं मत कुठंच नाही मांडलं, तथागताचंच मत मांडलंय जिकडे तिकडं, त्याला फक्त आधुनिक भाषेत मांडलंय. बाबासाहेबांनी कुठं सगळं संविधान लिहिलं तर बाबासाहेब कुठे डास म्हणले की हे मला सुचलंय आणि मला आत्मज्ञान प्राप्त झाले म्हणून मी संविधान लिहिलं, ते नाही म्हणले. माझे गुरु भगवान बुद्ध यांच्या तत्वज्ञानातून मी हे घेतलंय. कोणीच काय बोललं नाही, सगळं जगमुख आहे. नाही तुम्ही म्हणा बरं संविधानामध्ये की हे मी लिहिलंय, सगळ्यांनी विरोध केला असता. बाबासाहेब तुम्ही लिहिलंय, आम्हाला ते पटत नाही. पण बुद्धाने सांगितलंय, कोणीच म्हणलं नाही का आम्हाला पटलं नाही, पटून घेतलं सगळ्यांना, सगळं लागू केलंय. तो भाई यहाँ पर केवल तथागत बता सकते उनका मत, हम कौन होते मत बोलने वाले. आणि लोक आम्हाला भंतेजी विचारतात, भंतेजी हे मला कोणी विचारलं, भंतेजी दिवाळी आपली आहे का कोणाची आहे? मला नाही माहित बाई कोणाची, बाबा ते बुद्धाला विचारतो. मग त्याला म्हणतो का हो, मग तुम्ही गाता म्हणता का घनसाम, मग घनसारपती तिचा अर्थ काय होतो? ते किती सोप्या सोप्या गोष्टी आहेत, किती सोप्या सोपं तत्वज्ञान आहे. म्हणून जीवनामध्ये सगळ्यांनी नेहमी असा विचार केला पाहिजे की जीवनातलं हे रहस्य जर जाणायचं असेल तर भगवान तथागत सम्यक संबुद्धाचं मूल त्रिपिटक पाली ते वाचणं सुरू करा, बाबासाहेबांचे सगळे धर्मग्रंथ वाचणं सुरू करा. आणि आपलं मत कोणीही मांडण्याचं काही कारण नाही इथं, कारण मत कधी मांडल्या जाते माणसांना, जेव्हा तो व्यक्ती मी आणि माझ्याच्या परे जातो. म्हणून भगवान बुद्धांनी 2000 वचनं अरहंतांना मांडू दिले, अरहंताला मत मांडता आले, अरहंताने आपले मत मांडले. म्हणून 84,000 गाथांमध्ये किंवा प्रवचनामध्ये 82,000 एकटे बुद्धाचे तर 2,000 अरहंत भिक्षूंचे आहेत.
भिक्षू भिक्षुणीचे असे 84,000 मिळून स्कंदाचा बौद्ध धम्म आहे. जर कोणी तुम्हाला असं आव्हानून सांगत असलं की बौद्ध धर्मामध्ये हे नाही ते आहे, तर त्यांना पहिला प्रश्न विचारला पाहिजे की बौद्ध धर्मात काय आहे आणि काय नाही, तेव्हा सांगू शकता जेव्हा तुम्ही 84,000 पूर्ण ग्रंथ वाचताल, पूर्ण प्रवचन वाचता. तुम्ही वाचले का पूर्ण? मग तुम्ही कसं काय म्हणू शकता की याच्यात हे आहे आणि ते नाही? कशावरून दावा करू लागले तुम्ही? मग त्यालाच म्हणतो वासरात लंगडी काय शहाणी. वासर वासर असले तर कोणाला पटतंय? तुम्ही तत्वज्ञानात जाऊन सांगा बरं हे आहे आणि ते नाही, तर तत्वज्ञानी तुम्हाला पहिलं विचारण की भाई आप बोल रहे कि बुद्ध धर्म में ये स्वर्ग नहीं है, नरक नहीं है, पाप नहीं है, पुण्य नहीं है, ये लोक नहीं है, परलोक नहीं है, आप बोल रहे हैं बौद्ध धर्म में नहीं है, तो आपने बौद्ध धर्म कौन सा पढ़ा है, कहाँ तक पढ़ा है, कितना पढ़ा है? या आप सुनी सुनाई बात या कहीं का है बात या कहाँ कहाँ से बोल रही है बात, हमको बताओ कौन से ग्रंथ में है। तो बुद्ध तो त्रिपिटक में कहते हैं क्या जो कुछ कहना है वो बुद्ध ने त्रिपिटक में कहा है जो कुछ कहा है वो तो त्रिपिटक में दिखाओ कि ये नहीं है वो नहीं है. सब पापस अकरणं. बापरे लय जोरानं म्हणतो तुम्ही इकडं इकडं भाषणात म्हणायचं बौद्ध धर्मामध्ये पाप नाही पुण्य नाही, आणि लगेच नंतर म्हणायचं चला आता आपण बाबासाहेबांनी सांगितलेली शेवटची गाथा घेऊ, सब पाप अकरणं. मला वाटलं दोन देवायचं कानपट्टा ठेवून जोऱ्यानं. अरे बाळा मग आताच तू लोकांना शिकवलं. मी तेव्हा भिक्षू नव्हतो, ग्रस्त होतो, तेव्हा ऐकलं एका, तर तेव्हा समजलं मला ही गोष्ट. मी बी त्याचं मन लावून असं ऐकलं. ते म्हणजे बौद्ध धर्मात पाप नाही पुण्य नाही. मी म्हणायचं हो नाही नाही खरंच नाही, काही सांगतात लोक असं असं म्हणायचो. आपण ते म्हणलं म्हणलं नंतर मग म्हणे चला आता मी शेवटची गाथा घेऊ. तर म्हणलं घेऊ बा, घेऊ तर घेऊ. आणि घेतलं की लगेच कोणती गाथा? सब पाप अकरणं. अरे अकुशल सौप संपदा असचित परियोदपद. आताच म्हणलंय पाप करू आणि इथं काय म्हणतंय सगळे पाप कर्म करू नये. आणि मग तूच म्हणलं काय पाप नाही, हे कशाला करू नये? समजलं का तुम्हाला लोकांच्या ह्या कशा कशा गोष्टी सुरू आहेत, किती अज्ञान सुरू आहे. एक तरफ तुम ऐसे बोल रहे, दुसरे तरफ तुम बुद्ध का वचन ये बोल रहे. एकीकडे म्हणायचं बौद्ध धर्मात हे नाही, लगेच म्हणायचं देवो वसतु कालेन सस संपत्ती हेतुच आणि फितो भवतु लोकोच राजा भवतु धम्मिको, लगेच म्हणायचं. म्हणून ते आमचे एक भंतेजी होते पूर्वी महानागरत्न, आता ते आचार्य आहेत, त्यांचं पुस्तक आहे हिंदू धर्मातील बौद्ध धर्मातील फरक काय. तिच्यात त्यांनी सांगितलंय बरोबर की 21 देवलोक कसे आहेत. बुद्ध भगवंतांनी स्वतः सांगितले की देव तीन प्रकारचे देव आहेत, पर्यती देव, उपपत्ती देव, विशुद्ध देव.
आता समुत्ती देव, आता काय हे तोंडाला लावा डायरेक्ट. <laughs> समुत्ती देव, उपपत्ती देव आणि विशुद्धी देव. समुत्ती देव कोणते? समुत्ती देव आणि विशुद्धी देव हे दोन डोळ्यानं दिसतात, उपपत्ती देव दिसत नाहीत. बुद्ध भगवान भिक्षूंना म्हणाले होते, भिक्षूंनी इकडे या तुम्ही, मी खूप नेहमी तुम्ही म्हणायचे ना मला देव देव देवता देवता म्हणता, तुम्ही देवता पाहिले नाही. तर भगवान काय म्हणतात, समुत्ती देव म्हणजे राजा, राणी, राजकुमार, राजकुमारी यांना समुत्ती देव म्हटलेलं आहे. तर भगवान म्हटले इकडे या लवकर, हे अजातशत्रू आणि राजकुमार पाहून घ्या म्हणे, हे देव लोक, हे देव आहेत म्हणे. का? कारण ते नेहमी लोकांना देत राहतात, देत राहतात, देत राहतात, त्याच्या दारी लोक घ्यायलाच जातात. नगरसेवकाच्या घरी कशाला जातात लोक? म्हणून त्या देव शब्दावरून देणारे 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 देणारे, आणि म्हणून राजा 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 राजा, राजावरून हे शब्द राजकारण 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 आले. ते सगळे राजकारणाकडे कशाला जाता तुम्ही? साहेब हे द्या, साहेब ते द्या, साहेब आमचा रोड बनवून द्या, आमची विहीर बनवून द्या, आमचं हे द्या, आमचे टॉयलेट बाथरूम बनवून द्या, गावचं हे द्या, ते मागायला तर जातात सगळे लोक, ते देत राहतात. म्हणून तर त्याला राजा म्हणतात, राजा भवतो धम्मिको. म्हणून देणारे काही कोणते समुत्ती देव आहे ते, हे डोळ्यांनी दिसतात. कोण कोण? राजा, राणी, राजकुमार, राजकुमारी. दुसरे कोणते? उपपत्ती देव, हे दिसत नाही डोळ्यानं. आणि तिसरे कोणते आहेत? विशुद्धी देव. भगवान काय म्हणतात, विशुद्धी देव कोण आहेत? हे माझे भिक्षू आणि भिक्षुणी, हे देवता आहेत म्हणे, कारण हे देतात लोकांना दुःखमुक्तीचा मार्ग, सदाचाराचा मार्ग, शील समाधी प्रज्ञेचा मार्ग शिकवतात म्हणे.
चक्रवालेषु.